करा नमस्कार.
तिने कसं केलं बघ बघ बघ.
आहा, व्हेरी गुड.
काय येतच नाही म्हणायला लागले तुला. सगळी म्हणायला लागले तुला काय येत नाही बघ तू
डोकं टेकून नमस्कार करा दादू.
हो गो गो गो. तू कर रे पिल्या. हा, तू कर. बघ इकडे कर जा, तिकडे जा इकडे.
तिला पण आल्या झोप.
आमचं पिल्लू तर लय भारी करतंय. विठ्ठल बाबा कसला नमस्कार करतोय. हो की देव बाप्पा काढला या. देव बाप्पाला नमस्कार करायचा. चल रे दादा, दाखव बघ रुक्मिणीला. तुला येतंय का बघ. हा, इथं इथं ये, इकडे इथं ये, बघ इथं ये.
जा दीदी जवळ बसायचं, बाळाजवळ.
हा, तू इथं ये. हा, इथं ये. हा, तू कर नमस्कार. इथं बसून, इथं बसा. हा, बसा इथं. लांब लांबच आहे रुक्मिणी. कुठे इथं रुक्मिणी जवळ जवळ आहे. देवळ मंदिर लांब लांब आहे. इथं करा. हे जर पायाला डोकं टेकाव आता. तू तू कर बघ. बा, दीदीने कसं केलं बघ.
हा,
दीदीने कसं केलंय छान छान केलं. तुला येतं का बघ
ते निरीक्षण करा लागलाय.
येतच नाही. पोरग येडत आहे आमचं नुसतं. काय हा, पाया पड,
ए बाळा कर की. हा केलं की हो. ए बा-
पाया पड, पाया पडायचं असतंय. डोकं टेकून बघ असं करायचं असतंय. बघ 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 बघ.
कर हा, तू कर
तू कर.
आदू, तू कर बाळा.
बघ मी कसा केला, कसला भारी केलाय. तुला येतंय का? हा, येत नाही का?
पाय हात पळते पोरांना.
इकडं येत नाही. हा, आवर
आदू तू कर बाळा. ए आदू.
कर, आवर. डोकं टेकवा. हा,
हा शाबाश.
हात जोडा आता. हात जोडा. हात असं माझ्यासारखं जोडा. बस केलं. बस आता पोळायला लागलं या. उठा तिकडं, चला चला तिकडं.
आता उठतंय का बघ, उठ म्हणलं तर उठणार नाही आता.
उतरा उतरा, उठ लवकर, ये इकडं.
हा, वाजवा आता. हा.
हा, टाळ वाजव आदू, टाळ वाजव.
ओ गाडी आली, उठ कुठनं.
हा, विठ्ठला तू माय मी लेकरू म्हणते मी. वाजव वाजव.
हा या, ये लवकर, गाडी इकडं आली.
विठ्ठला तू माय मी लेकरू, तुला कसे आवरू.
ये मामा आहे तो. हो, कशी म्हणायला लागलेत गाणं.
झोप आली, झोप आली.
ए पिल्या, बस पोहतोय इकडे या.
बघू आदू. I I I टोपी का, टोपी का? आ आ
घे. धर धर.
हम्म वाजव सोन्या.
जरा जरा थांब.
अहो, वसापी सोडत नाही तो लवकर, फक्त घरातली पाणी घालते त्यामुळे वेळ खाते.
हा,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ती फ्रॉक कसा होता?
अगं बाई, अगं बाई, आता काय करायचं?
काय नाही ते.
हम्म थांब.
हा हा
हा आदू
आजो
येतोय तो म्हण. सगळ्यांसंग सगळ्यांसंग. थांब थांब की इशू, थांब परत परत.
ए इशू थांब इकडं. काकी द्या तिच्याकडे, मम्मीकडे देतो पण मम्मी घे ग. वाजव हा, वाजव वाजव. नाही या. आलो आलो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हा वाजव.
देत नाही ते आपल्याला. तिथं त्यांचं स्वागत झाल्याशिवाय नाही.
चल बाळा, येतं काय?
हा.
आपल्या लोकांना ऐकायला.